हे जे आहे भरपूर कामं आलेले आहेत, तरी सुद्धा अधिकारी दुष्काळ दौऱ्यावर आहे म्हणून सांगतात, मीटिंगमध्ये आहेत म्हणून सांगतात. तर आज ह्या मोहोळच्या मेन रोडचा एवढा प्रश्न गंभीर आहे, मोहोळच्या आजूबाजूच्या वाडी वस्तीवर राहणारी लोक पाण्यात, त्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्यांची पिकांची नासधूस झालेली आहे. तर ह्या मोहोळच्या आसपास ज्या लोकांना पुरामुळे त्रास झालेला आहे त्या लोकांपर्यंत आजपर्यंत ही शिवसाहेब गेलेले दिसले नाहीत, फोन उचलत नाहीत. फोन केलं तर मी मीटिंगमध्ये आहे, मी इकडं आहे, मी तिकडं आहे सांगतात. आज 8 ते 10 दिवस होऊन गेलेत, ह्या नगरपालिके मोहोळ नगरपालिकेमध्ये साहेब आलेले नाहीत. म्हणजे ह्या मोहोळ नगरपालिकेचा कारभार राम भरोसे हिंदू हॉटेल म्हणल्यासारखी जी म्हण होती तसा कारभार झालेला आहे. लोक येतात जातात, लोकांचं कामं होत नाहीत. आता किती कर्मचारी आहेत किती नाहीत तुम्ही स्वतः बघा. वशीमभाई,
ह्याच्या आधी तुम्ही मोहोळकरांसाठी खड्डे बुजवण्यासाठी निवेदन दिलं, पण त्या निवेदनाचा कुठं त्यांनी आजपर्यंत दखल न घेतली. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही वारंवार निवेदन देऊन मोहोळमध्ये चर्चा सुरू आहे की मंगेश पांढरे कुठंतरी टक्केवारी खाऊन गप बसतोय, हे कितपत खरं आहे?
कसं आहे बघा, आता ज्या झाडाला फळं जास्त असतात त्या झाडाला लोक दगड मारतील, ही निसर्गाचा नियम आहे. तर ह्या मोहोळ नगर परिषदचा कारभार असा आहे, महाराष्ट्रात कुठल्याच नगरपालिकेला एवढी आंदोलनं झाली नाहीत, एवढे मोर्चे झाले नाहीत, तेवढे रेकॉर्ड ब्रेक ह्या मोहोळ नगर परिषदवर आंदोलनं काढली, मोर्चे काढली. आमच्या मोहोळच्या जनतेच्या प्रश्नासाठी वेळोवेळी मी रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. परवा मध्ये जे आता तुम्ही प्रश्न केलेला, मी खड्ड्यामध्ये बसून आमच्या सगळ्या सहकारी, माझे सगळे सहकारी, आमच्या शिवसेनेचे पक्षाचे पदाधिकारी, सगळे सहकारी आम्ही खड्ड्यात बसलो. त्यानंतर 2 दिवसानं ह्यांना मी अशी मागणी केली की तुम्ही डांबर टाकून एक रोलिंग करून चांगल्या पद्धतीनं आपण ती खड्डे बुजवा. पुन्हा त्यांनी तीच केलं, त्याच्यावर कॉन्क्रीट टाकलं, कॉन्क्रीट टाकलं की सिमेंट कॉन्क्रीट टाकलं आणि पाऊस पडला, अजून ते धुवून गेलं. म्हणजे आज अजून बी मी आंदोलन मोर्चे ह्या जनतेच्या प्रश्नासाठी काढायला तयार आहे. पण जर वारंवार सांगून जर अशा पद्धतीने यांचं काम चालत असेल तर येणाऱ्या काळामध्ये मी ह्या शिवसाहेबाच्या दालनात ह्यांना मी भरपूर वेळा सांगितलेला, तुम्ही ही खड्डे आहेत ती डांबर टाकून बुजवा, तर ह्यांच्या खुर्चीवर टेबलवर डांबर आणून मी वतीन. मी आज तुमच्या माध्यमातून ह्यांना हा इशारा देतो.
अर्ज कधी घातलेला?
ह्याच्या आधी सुद्धा मेन रोडचा रस्ता वारंवार झालाय, पण तो रस्ता केलं कोणी आणि रस्ता खराब होण्याचा, वारंवार रस्ता करून रस्ता खराब होण्याचं कारण काय? म्हणजे कुठं तर निष्क्रिय दर्जाचं काम होतोय का चांगल्या रस्त्याची रहदारीमुळे रस्ता खराब होतोय, काय वाटतंय तुम्हाला?
आता काही विरोधातली लोक म्हणतात आमचे नेते रमेश बारसकर यांनी तो रस्ता केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून तो विषय क्लिअर करतो. रमेश बारसकर यांनी हा तो रस्ता केलता, पण तो रस्ता त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून पदर पैशातून तो रस्ता केलता. तो काय नगर परिषदच्या टेंडर घेऊन किंवा नगर परिषदच्या पैशातून केला नव्हता. स्वतःचं काय सोनं नाणं ऐवज घाण ठेवून त्यावेळेस, ही पूर्ण माहिती मला माहिती आहे, मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे. सगळं सोनं नाणं घाण ठेवून त्यांनी हा रस्ता केलता. या रस्त्यामध्ये मेन जे पोल आहेत ते लावले होते. जर तुम्ही पदर पैशानं रस्ता